मराठी अभिनेता आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर ही मराठी मनोरंजन क्षेत्रातील प्रसिद्ध जोडी आहे. या जोडीबद्दल अनेकांना उत्सुकता असते. अलीकडे सुचित्रा बांदेकर यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत अनेक खुलासे केलेत. तसंच आदेशसोबत लग्न कसं झालं याबाबत सुचित्राने मजेशीर किस्सा चाहत्यांसोबत शेअर केला. सुचित्रा आणि आदेश बांदेकर यांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. लग्नाविषयी बोलताना सुचित्रा म्हणाल्या की मी लहानपणापासून काम करत आले. आईवडिलांना माझं काम कधीच आवडत नव्हतं. त्यात मी अशा माणसाच्या प्रेमात पडले जो काहीच करत नाही. एक दिवस माझ्या घरी आमच्या नात्याबद्दल कळालं. त्यामुळे मी आदेशला जाऊन सांगितलं की आपण पळून जाऊन लग्न करूया. त्यावेळी तो म्हणाला की मी 5 रुपये पण कमावत नाही. पण नंतर आदेशनं लग्नाला होकार दिला. 10 ऑक्टोबरला मी 18 वर्षाची झाले. त्यानंतर आम्ही 14 नोव्हेंबरला लग्न केलं. तेव्हा आदेश स्ट्रगल करत होता. मी तेव्हा कभी ये कभी वो या मालिकेत काम करत होते. लेडी लकमुळे त्यालाही छोटी छोटी कामं मिळायला सुरुवात झाली.
जो माणूस काहीच करत नाही अशा माणसावरती माझं प्रेम बसलं आणि आम्ही पळून जाऊन लग्न केलं. एका सकाळी मी येऊन आदेशला सांगितलं, आता माझ्या बाबांना कळलंय आणि ते माझं लगेच लग्न लावणार आहेत, तर आपण पळून जाऊया. तो बोला, का बरी आहेस ना, मी तर 5 रुपये पण नाही कमवत आहे आणि कसं आहे लग्न.